तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या केळीला बॉक्सला गाडी आली ती आणि आपल्या मालाची तुम्ही क्वालिटी बघू शकता आणि आपल्याला रेट काय मिळाला ह्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. एक नंबर क्वालिटी मालाची, कुठं डाग नाही काय नाही. इथं गाडी बघू शकता तुम्ही, गाडी आली आपली, गाडी फुल लोडिंग झालेली आहे, 10 टन गाडी आपली लोड झालेली आहे. मालाची क्वालिटी बघू शकता.
आले आले ह्यांनी बॉक्स बनवाय केलं चालू. नुसता आवाज हाणत होतं दान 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 दान. म्हणलं हळूनी करा गाड्या. मग काय, मग आपण म्हणलं चला करू कटिंग चालू. आपण पण हाणला कोयत्याने ठोका. आता हे कार्यकर्ता म्हणतो ही सगळंच द्या. म्हणलं बाबा सगळंच द्यायचं, कुठलं ठेवायचं नाही, आम्हाला पण चिलिंगचं लय बी आहे. मग काय, आले आले इकडं ह्यांनी लटकावलं. आता बोकाड नाही बरं का लटकावलं, केळीचा घडच लटकावला. या सगळ्याच हॉटेलवाल्यांचं चाललंय 8 कापली, 4 कापली, 10 कापली. आम्ही तर 400-500 कापली. हा नाच करते काय. मग बघा आपला क्वालिटी कशी मालाची. हा टॉपचा माल आहे, पण काय नाही, रेसलिंगच्या भावात आपण माल दिला या.
आपल्याला भाव दिला या 14 रुपये.
पण काय आता सगळ्या अडचणी आहेत त्या शेतकऱ्याच्याच वाट्याला येतात. आता ही सगळे वेस्टेज आहे, पण आपल्याला काय नाही, हे हाय रेटने पैसे मिळते ती. आता तुम्ही बघू शकता आपल्या मालाची क्वालिटी कशी आहे. तुमचा माल काय रेटने दिला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. म्हणजे काय होईल, रेट काय चालू ती सर्व शेतकऱ्यांना कळेल.
तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय हे नक्की कळवा.